नमस्कार बांधवांनो, आज आपण एक व्हिडिओ बनवत आहोत शेती संदर्भातला. छोटासा विषय पण जिव्हाळ्याचा विषय आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. विषय असा आहे की शोध शेतीतील हरवलेल्या वैभवाचा. कधी काळी मागच्या काही दशकामध्ये शेतीमध्ये भरपूर पाणी असायचं, पाटाच्या पाण्यानं शेतीचं सिंचन करायचं. शेतीतील पिकांना, मग ऊस असेल, कुठलंही पीक असेल, बाग असेल, त्याला डायरेक्ट पाटाद्वारे पाणी दिलं जायचं. पण अलीकडच्या काही काळामध्ये, काही दशकामध्ये शेतीमध्ये अशी परिस्थिती उद्भवत चाललेली आहे की पाटाचे पाणी आताही फक्त मोजक्याच ठिकाणी उपलब्ध आहे किंवा दिलं जातं आहे. सिंचनासाठी ठिबक सिंचन, स्प्रिंकलर, तुषार अशा पद्धतीचा सिंचनासाठी वापर करण्यात येत आहे. पण कधी काळी मागच्या काही दशकामध्ये सिंचनासाठी अशा पद्धतीने पाटाच्या पाण्याचा सर्रास वापर केला जायचा, तो आज मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. त्यानंतर काळाच्या ओघासंगे शेतीमध्ये यांत्रिकरणाला गती मिळाली. शेतीमध्ये मशागतीसाठी ट्रॅक्टर, त्यानंतर पॉवर टिलरचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आणि मग यांत्रिकरणाच्या सोबत जात असताना अनेकांच्या शेतीतला बैल बारदाना हा खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला. कधी काळी भल्या पहाटे गावच्या शिवारामध्ये चालणारे दोन बैली, चार बैली, सहा बैली, आठ बैली नांगरं आणि त्या बैलाला हकारताना शेतकऱ्यांनी आनंदाने गायलेले गाणे, त्याचा आवाज आज शिवारातून लुप्त होत चाललेला आहे, झाल्यात जमा आहे. क्वचित ठिकाणी आज बैलावरती नांगरण केलं जातं. मागच्या काही दशकामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडं डौलदार बैलजोडी असायची आणि ती बैलजोडी भल्या पहाटे चारताना त्या बैलानं फोडलेली डरकाळी भल्या पहाटे शिवारात अशी आवाज त्याचा गुंजायचा. पण आज ती परिस्थिती अनेक ठिकाणातून लोप पावत चाललेली आहे. हे अशा पद्धतीनं मागच्या काही दशकामध्ये हे नांगर राहायचे, दोन बैली, चार बैली, आठ बैली, अशा पद्धतीचा नांगर राहायचा आणि यावरती मग शेतामध्ये मेहनत केली जायची.
हे अशा पद्धतीनं हा दोन बैली नांगर आहे. यापेक्षा मोठा दोन बैली, चार बैली, आठ बैली नांगर राहायचा. पण आज हे वैभव शेतीतून अनेक ठिकाणाहून लोप पावलेला आहे. ना कुठे आज बैलाचा आवाज डरकाळी आपल्याला ऐकायला मिळते, खूप कमी प्रमाणात मिळते, नाही असं नाही ना. सकाळी कुठं चार बैली नांगर कुठल्या शेतकऱ्यांनी हाकलेला आवाज आज आपल्या कानावरती दुर्मिळ झालेला आहे, दुर्मिळ. त्यानंतर शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मशागतीचं साधन कुठलं असेल तर बैलाच्या नांगरटीनंतर ह्या अशा पद्धतीनं लाकडी कुळवावरती उन्हाळ पाळ्या घातल्या जायच्या. हा लाकडी कुळवा असायचा, ह्याला हे एटण लावलेलं राहायचं, हे समोर असं जू असायचं, याला हे सापत्या असायच्या आणि यावरती शेतकरी खूप आनंदात उन्हाळ्यातील मशागत या कुळवावरती करायचा. सांगायची गोष्ट म्हणजे विशेष म्हणजे आज अनेकांच्या शेतीतून हा लाकडी कुळव नाहीसा झालेला आहे. डौलदार दिमागदार बैलजोडी पण नाहीशी झालेली आहे. आणि मग काळाच्या ओघासंगे अनेकांनी यांत्रिकरणाची या पर्याय निवडलेला आहे. पण शेतीतलं हे वैभव आज खरंच अनेकांच्या ठिकाणाहून लोप पावलेला आहे. शेतीत काळाच्या ओघासंगे खूप आमूलाग्र बदल झाले, पण एक साईडनं आपण हे मान्य करू की शेतीमध्ये आधुनिकतेने, यांत्रिकरणानं, सिंचनाच्या वेगवान आणि अत्याधुनिक पद्धती आल्यानं शेतीत आमूलाग्र विकास होत चाललेला आहे. पण त्याच्या दुसऱ्या बाजूनं जर आपण विचार केला तर शेतीतलं हे गतकाळातलं गेलेलं काही दशकातील हरवलेलं वैभव आज आपण त्यापासून दुरावत चाललेलो आहे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आपला हा आजचा हा जो विषय आहे व्हिडिओ बनवण्याचा, हाच टॉपिक आहे. त्यानंतर शेतीमध्ये आणि शेतकरी कुटुंबात सगळ्यात महत्त्वाची आणि गरजेची जर काय वस्तू त्या मागील काही दशकामध्ये होती तर ती म्हणजे ही बैलगाडी. अनेकांच्या शेतीत अशा पद्धतीची बैलगाडी ही हमखास असायची. या बैलगाडीला सर्जाराजाची जोड हमखास असायची. डौलदार बैल, सजवलेली बैलगाडी. आणि मग गावगावच्या जत्रेला मागील काही काळामध्ये जत्रेला जाण्यासाठी सर्रास अशा बैलगाड्यांचा वापर केला जायचा. शेतीमधील पिकांची वाहतूक करण्यासाठी, शेतीतील उत्पादित झालेला माल घरापर्यंत आणण्यासाठी आणि बाजारपेठेत नेण्यासाठी सुद्धा अशा ह्या बैलगाडींचा आवर्जून वापर केला जायचा. विशेष म्हणजे सांगायची गोष्ट की आजही वृद्ध नागरिकाकडून सांगितलं जातं की लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा हे गाव, विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा हे गाव लातूर आणि तत्कालीन धाराशिव जिल्ह्यामध्ये गोड जांबासाठी खूप प्रसिद्ध होते. असं सांगितलं जातं येथील वृद्ध नागरिकाकडून की दर आठवड्याला या भादा गावातून ह्या अशा पद्धतीच्या बैलगाड्या जांबाच्या फळाने भरून धाराशिवच्या बाजाराला जायच्या आणि तो जांब त्या जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध होता आणि आजही त्याची आठवण येथे अनेक वृद्ध नागरिक सांगतात. इतकं महत्त्वाचं हे साधन कधी काळी वाहतुकीसाठी शेतकऱ्याच्या जीवनात, कुटुंबात अनन्यसाधारण महत्त्व ठेवून होतं. पण आज अशा पद्धतीचं हे एका जागी अनेक ठिकाणी थांबलेलं दिसतं किंवा किंबहुना बऱ्याच ठिकाणातून ही बैलगाडी ही शेतकऱ्याच्या कुटुंबातून, शेतीतून, जीवनातून सध्या तर काळाच्या ओघासंगे हद्दपार झालेली दिसते. एवढंच नाही तर शेतीमध्ये गुऱ्हाळासाठी चुलवण, चरक हे अनेक साधने शेतीमध्ये गेल्या काही दशकाच्या वैभवाची साक्ष देतात, पण काळाच्या ओघासंगे आज तीही साधने अनेकाच्या शेतातून लुप्त होत चाललेली आहेत किंवा आपण त्याला एक पर्यायी शब्द योग्य वापरू, हरवत चाललेली आहेत. आणि आजचा आपला विषय हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच होता की शोध शेतीतील हरवलेल्या गतकाळातील वैभवाचा. बंधूनो, हे पहा, हे चिंचेचं झाड. अनेकांच्या शेतामध्ये जुन्या काळी अशीही झाडं हमखास लावलेली राहायची. ग्रीष्माच्या उन्हातही थंडगार शीतल छाया देणारे अशी अनेक वृक्षे, फळांची वृक्षे जुन्या काळात हमखास शेतीत लावलेली जायची. आज त्या जागी संकरित वाणाची रोपं शेतीमध्ये डोलताना दिसत आहेत. पण हे प्रचंड वृक्ष आज नव्याने शेतीत तितकीशी लागवड केलेली दिसत नाहीत. हा सुद्धा शेतीतला एक वैभवाचाच भाग आहे. बांधवांनो, व्हिडिओ बनवताना काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, पण कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आवर्जून सांगावे.